राष्ट्रीय विद्यालयात ग्रंथ प्रदर्शन, वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्य वाटप. तमदलगे, तालुका शिरोळ, दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगेमध्ये ग्रंथ प्रदर्शन, वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्य वाटप असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जयसिंगपूरचे उद्योगपती शैलेश शहा, मीना शहा आणि सुलभा मणियार उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर पवार हे होते. शैलेश शहा व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन सुलभा मणियार यांच्या हस्ते करण्यात आले. शैलेश शहा यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. तर डॉक्टर मनोहर पवार यांनी स्वर्गीय सोनाबाई बाळगोंडा पाटील विद्यालय हरोली, कन्या विद्यामंदिर कोथळी, कुमार विद्यामंदिर तमदलगे, राष्ट्रीय विद्यालय तमदलगे या शाळांना वाचन चळवळ उपक्रम अंतर्गत ग्रंथालयास मोफत पुस्तके दिली. तर प्रमुख पाहुणे सुलभा मणियार यांनी राष्ट्रीय विद्यालय तमदलगे ग्रंथालयास मोफत पुस्तके दिली. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाचे महत्त्व सांगितलं. तर अध्यक्ष भाषणामध्ये डॉक्टर पवार यांनी निर्व्यसनी रहा, निरोगी रहा, वाचन करा, वडीलधाऱ्यांचा आदर करा असा मोलाचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक तेली यांनी केले. सूत्रसंचालन पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मोहन डुळे यांनी केले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.